Doctor Sampada Munde प्रकरणामध्ये कोर्टामध्ये भलतंच घडलं. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये एम बी बी एस डॉक्टर असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी शुक्रवारी आपलं जीवन संपवलं होतं. जीवन संपवण्या अगोदर हातावरती दोन व्यक्तींची नावं लिहिलेली होती. त्यामध्ये एक P S I Gopal Badne तर दुसरा प्रशांत बनकर अशी नावं लिहिलेली होती. प्रशांत बनकर हा तोच मुलगा होता डॉक्टर संपदा ज्याच्या घरी भाड्याने राहायच्या, तर दुसरा P S I Gopal Badne. पोलिसांनी सर्वात अगोदर प्रशांत बनकर या मुलाला पुण्यामधून ताब्यात घेतलं. त्यानंतर काल रात्री P S I Gopal Badne हा फलटणच्या ग्रामीण पोलीस स्टेशनला स्वतः सरेंडर झाला. त्यानंतर प्रशांत बनकर, गोपाल बदने या दोघांनाही कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. कोर्टामध्ये एक सुनावणी पार पडली. त्या सुनावणीमध्ये मात्र वकिलांनी वेगळाच दावा केला. सर्वात अगोदर तर प्रशांत बनकर याच्या बहिणीने डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरतीच आरोप लावलेत. प्रशांत बनकरची बहीण मीडियासमोर येऊन म्हणाली, डॉक्टर संपदा मुंडे या मॅडम स्वतःहून माझ्या भावाला मॅसेज करायचे. त्यांनी माझ्या भावाला प्रपोज देखील केला होता, पण माझ्या भावाने त्यांना नकार दिला होता. तरी देखील डॉक्टर संपदा मॅडम माझ्या भावाला वारंवार मॅसेज करून त्यांना मानसिक त्रास देत होते. तर दुसरीकडे या केसमधील मुख्य आरोपी P S I Gopal Badne यांनी स्वतः फलटणच्या ग्रामीण पोलीस स्टेशनला स्वतः सरेंडर केलं. यानंतर गोपाल बदने यांच्या वकिलांनी कोर्टामध्ये बाजू मांडली. त्यामध्ये त्यांनी विचित्रच दावा केलाय. डॉक्टर संपदा मुंडे यांचं स्वतःचं घर असून त्या रात्री एक वाजता हॉटेलवरती का जायच्या? कोर्टामध्ये नेमकं काय घडलं, वकील काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
न्यायालयामध्ये अ, आरोपी आरोपी गोपाल बदनेला आज अ, पोलिसांनी हजर केलं होतं आणि तपासासाठी त्यांनी पोलीस कोठडीची मागणी केली. आम्ही त्या त- पोलीस कोठडीच्या मागणीला बचाव पक्ष- पक्षातर्फे आरोपीच्या वतीने अ, विरोध केला. या केसमधला जर बघितलं तर अ, नवीन कायद्या कायद्यातील तरतुदीनुसार बी एन एसनुसार एकशे सहा, एकशे आठ आणि चौसष्टच्या दोननुसार त्याच्यावर आरोप ठेवण्यात आलेले आहेत. आणि या केसमध्ये आरोपी गोपाल बदनेचा कुठलाही सहभाग नाही, त्याला खोट्या केसमध्ये गुंतवलेलं आहे. आपण केस जर बघितली, या केसमध्ये जे आरोप आहेत ते ती जी पीडित अ, महिला आहे, पीडित डॉक्टर आहेत त्या, आणि त्यांचं शिक्षण एम बी बी एसपर्यंत झालेलं होतं आणि ते सात अ, फलटणमध्ये अ, आरोपी नंबर दोन प्रशांत बनकर याच्याकडे भाड्याने राहत होत्या. आणि या केसमधला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे ती तिचं स्वतःचं घर असताना स्वतःचं घर असताना फलटणमध्ये ती हॉटेलमध्ये रूम घेऊन भाड्याने राहते आणि अ- फिर्यादीमध्ये सुद्धा आणि तिने हातावर लिहिलेल्या हस्ताक्षरामध्ये सुद्धा ते हस्ताक्षर तिचं आहे नाही हा न्यायप्रविष्ट ब- ही न्यायप्रविष्ट बाब आहे. हस्ताक्षर तज्ज्ञाकडून रिपोर्ट आल्यावर किंवा तपासामध्ये त्याची सत्यता पडताळली जाईल. परंतु स्वतःचं घर आहे, आणि असं असताना ती रा-, ती पीडित डॉक्टर महिला रात्री एक वाजता हॉटेलमध्ये जाऊन रूम घेऊन राहते, याचा अर्थ तिला ते, तिला त्या ठिकाणी काहीतरी त्रास झाला, तिला राहणं अशक्य झालं आणि त्या तिने केलेल्या आरोपामध्ये गेली चार महिने सह आरोपी तिला त्रास दिसतोय असा तिचा आरोप आहे. मा-, मला त्या आरोपाबद्दल या स्टेजला इन्स-, कारण आरोपीकडून घेतलेल्या माहितीवरूनच मी जे काय ते आपल्यासमोर बोलतोय की मी या, या आत्ताच्या घडीला त्याच्या सत्यतेबद्दल मी काही कमेंट करत नाही, परंतु जर बघितलं याच्या विरुद्ध जर आरोप केलेला, ज्या आरोप, अ, गोपाल बदनेंविरुद्ध, अ, पोलीस अधिकारी असल्यामुळं थोडासा मीडियामध्ये हा प्रश्न उचललेला आहे, मीडिया ट्रायल पण चालू आहे, परंतु सत्य तपासामध्ये येईल, तपासामध्ये कळेल, कारण तिने जे आरोप केलेत बलात्काराचे ते या, त्याही आरोपांचं आम्ही खंडन केलेलं आहे. कारण जर एखाद्या स्त्रीवरती जर बलात्काराचा आरोप केलेला असेल तर ती स्त्री बलात्कार कुठे झाला, किती वाजता झाला, कुठल्या ठिकाणी झाला, किती तारखेला झाला, या गोष्टींच्या तारखा ती लिहून ठेवेल. पण त्या आणि या गुन्ह्याला या गुन्ह्यामध्ये ही फिर्यादीमध्ये किंवा सरकार पक्षाने के-, केलेल्या आरोपाची एक, एक, एक ही बाब आहे. दुसरे, दुसरी जी बाजू आहे या गुन्ह्याची, कारण या केसमध्ये आपण जर बघितलं तर पोलीस अधिकारी तिला अटक, अ, पण, अ, वैद्यकीय, अ, अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करत असताना तिला, अ, फिट करून द्या असं काही, अ, आरोप केलेले आहेत त्यांनी किंवा नातेवाईकांनी केलेले आहेत. तर त्या आरोपाच्या बाबतीमध्ये ह्या ज्या डॉक्टर होत्या त्यांच्या, त्यांना नाईट ड्युटी असायची आणि त्या नाईट ड्युटीवरती असताना पोलिसांनी अटक केल्यानंतर आरोपीची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करणं, त्यासाठी त्यांना घेऊन जाणं हा पोलिसांच्या कर्तव्याचा भाग आहे. त्यांनी काय दुसरं चुकीचं गैर केलंय असं मला नाही वाटत. आता यांना ते करायचं नव्हतं होतं, ह्या सगळ्या गोष्टी अनुत्तरित आहेत, परंतु तरी सुद्धा या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या आरोपीची अटकपूर्व वैद्य-, वैद्यकीय तपासणी वेळेवर करत नाहीत किंवा करायचे टाळाटाळ करतात आणि तपास करत असताना ते त्यांचं, त्यांचं जे कर्तव्य आहे ते बजावत नाहीत. याबद्दल त्या पीडित डॉक्टर महिलेविरुद्ध जिल्हा शल्य, शल्य चिकित्सक यांच्याकडे तक्रार अर्ज केली आहे आणि त्याची ती इन्क्वायरी चालू आहे आणि त्या इन्क्वायरीमध्ये सुद्धा त्यांचा जबाब घेतला आणि त्यांनी देखील पोलीस अधिकारी त्यांच्यावर दबाव आणतात वगैरे वगैरे. आता शेवटी आरोप केल्यावर प्रत्यारोप होणार, त्यांनी सुद्धा त्या पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार केली आणि त्या तक्रारी केलेल्या पोलीस अधिकाऱ्यांमध्ये या आरोपी गोपाल बदनेंचं सुद्धा नाव आहे. मग इतके वर्ष किंवा इतके काय चा-, चा-, चार पाच महिने हा विषय चालू आहे, ह्या चार पाच महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी या आरोपीने तिला लैंगिक अत्याचार केले किंवा, अ, इतर काय तिला त्रास दिला याबाबत कुठेही तक्रार केलेली नाही. आणि जे आरोप के मी आम्ही न्यायालया न्यायालयासमोर ठासून हा मुद्दा मांडलेला आहे की बलात्काराचा जो आरोप आहे तो खोटा केलेला आहे आणि आत्महत्यास प्रवृत्त केलं त्या महिलेला याबाबत कुठलाही आरोपीचा, अ, सहभाग दिसत नाही.
त्यामुळंच हे या आरोपीला कुठल्या प्रकरणामध्ये गुंतवलेलं आहे, तो निष्पाप आहे, निर्दोष आहे, ते न्यायालय ठरवेल, पुराव्यामध्ये दिसेल. आणि या घडीला या व्यतिरिक्त दुसरं काही मला दिसत नाही. त्यामुळं या या केसमध्ये हा आरोपी म्हणजे आधीच्या तक्रारी ज्या आहेत आरोपीने त्या महिलेविरुद्ध केला केलेल्या तक्रारी आणि त्या महिलेने आरोपी आरोपी विरुद्ध केलेल्या तक्रारी, त्या अक्सापोटी आरोपीचं नाव या प्रकरणात आलेलं आहे आणि चुकीच्या पद्धतीने त्याला गोवलं गेलेलं आहे. शेवटी त्याची नोकरी, त्याचं करिअर ह्या या या सर्व बाबीमुळे गेलेलं आहे. त्यामुळे अजून तपास चालू आहे, न्यायप्रविष्ट बाब आहे.
पोलीस कोठडी किती दिवसांनी?
तुम्ही तुम्ही अत्यंत उत्तम आर्ग्युमेंट केलं कोर्टामध्ये, पण तुम्ही मीडिया ट्रायल असं म्हटलं, त्याचा आम्ही मी रिपोर्टर म्हणून पहिले कंडेम करतो. ते तुम्ही रेकॉर्डवरती सुद्धा न्यायालयासमोर असं म्हटलात.
हे नाही नाही
वास्तविक ज्या फॅक्ट रिपोर्ट रेकॉर्डवरती आहेत त्या माध्यमांनी मांडणं याला ट्रायल म्हणता येत नाही.
नाही
दुसरा महत्वाचा मुद्दा, तुम्ही आर्ग्युमेंट
मी मी त्या मी त्या पॉईंटवर दोन मिनिट तुम्ही तुम्ही एक एक बोला, मी त्या पॉईंटवर मी तुम्हाला उत्तर देईन. आता सोशल मीडिया आहे, तुम्ही तुमच्या तुम्ही जे काय त्या सोशल मीडियावर जे काय मला दिसतंय, काय टॅम्पर्ड असेल, काय एडिटेड असेल, काय गोष्टी असतील मला माहीत नाही, पण त्यामध्ये काही चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी पण येत आहेत. मी तुमच्यावर वैयक्तिक कुठल्याही पत्रकार बंधूवर आरोप करत नाहीये, करत नाही मी, नाही नाही दोन मिनिट या या तुम्ही सगळे तुम्ही सगळे सगळे जर व्हिडिओज बघा आणि जे मला दिसलं तुम्हाला दिसलं तर त्या मताशी सहमत राहा, नसेल शेवटी हे बघा, भारतीय लोकशाहीमध्ये मीडिया हा चौथा पिलर आहे आणि आपण जे राज्यघटनेने तुम्हाला सर्व अधिकार दिलेले आहेत, मी मीडियालाही रिस्पेक्ट करतो, असं नाही की मीडियावर मी चुकीचा आरोप करतोय.
नाही नाही वैयक्तिक नाही, सगळ्या माध्यमांवरती तुम्ही टीका केली ट्रायल होते म्हणून, त्याचा त्याचा मी तरी निषेध करतो रिपोर्टर म्हणून.
पेपरमध्ये येतंय त्या गोष्टीला आम्ही मीडिया ट्रायल बोलतो किंवा या सोशल मीडियावर ज्या गोष्टी येतात न्यायप्रविष्ट बाबीबद्दल त्याला आम्ही मीडिया ट्रायल म्हणतो. बाकी कोणी वैयक्तिक ह्याचा घेऊ नये असं माझी तुम्हाला
ठीक आहे, तुम्ही सुसाईड नोट क्वेश्चन केली आहे आर्ग्युमेंटमध्ये. सगळ्यात महत्वाची बाब जी आहे, ज्याला डाईंग डिक्लेरेशन म्हटलं जातं, तुम्ही अगदी लॅटिन फ्रेज इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कोर्टासमोर ऐकवली सुद्धा, सरकारी वकिलांची सांगितलेली. तुम्ही कशाच्या आधारावरती सुसाईड नोट क्वेश्चन करता आहात किंवा मग ते आर्ग्यु म्हणजे त्याला काही आधार आहे का? आरोपीने त्या संदर्भात तुम्हाला काही सांगितलं का?
नाही, आरोपीने मला त्याच्याबद्दल काही सांगितलेलं नाही. जे एफ आय आर मध्ये होतं, रिमांड रिपोर्टमध्ये आलं, त्याच्या आधारे मी बोललो आणि हा आमचा लिगल डिफेन्स आहे. आम्ही आणि सध्या ती बाब न्यायप्रविष्ट आहे. मी आधीही बोललो, कारण ते खरं खोटं काय ते तपासातच कळणार आहे. मी तपास करत नाहीये, मी आरोपीची बाजू मांडतोय. त्यामुळं आपण ह्या तपास तपास होईपर्यंत वाट बघूया, जे काय असेल ते दूध का दूध पाणी का पाणी दिसेल सगळ्यांना.
सर, काय नक्की
ऑर्डर नेमकी काय झाली
हा
कोर्टाने ऑर्डर काय दिली आहे?
ऑर्डर काय केली?
कोर्टा न्यायालयाने माननीय न्यायालयाने चार तारखेपर्यंत आरोपीला तपासासाठी पोलीस कोठडी दिलेली, तीस तारखेपर्यंत, I am sorry तीस तीस तुम्ही ते इंटरप्रिट करा, पण तीस तारखेपर्यंत न्यायालयाने आरोपीला तपासासाठी पोलीस कोठडी दिलेली.
चार तारीख.
तुमच्या आर्ग्युमेंटच्या आधी आरोपी बरोबर चर्चा झाली, आरोपीचं म्हणणं काय होतं, म्हणजे काय सबमिशन होतं तुमच्याकडे की
आरोपीचं म्हणणं आहे की मी निष्पाप आहे, निर्दोष आहे, जे काय मी आपल्या न्यायालयासमोर मांडतोय किंवा ज्या काय गोष्टी तुम्हाला सांगतोय ते चर्चा करूनच सांगतोय.
या पी एस I Gopal बदनेच्या वकिलांनी जी बाजू मांडली त्याच्यामध्ये बऱ्याच त्रुटी आढळतात. त्यांनी जी बाजू मांडली ती खोटी वाटते, कारण हे वकील मीडियाला नावं ठेवतात. ते म्हणतात पी एस I Gopal बदनेबद्दल media trial चालवली, पण मीडियाचं काम असतं जे घडलंय ते दाखवणं. जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा तेव्हा अशा प्रकारचे वकील नेहमी आरोपींच्या बाजूने चांगले पुरावे गोळा करतात. या अगोदरही अशा अनेक प्रकारच्या घटना घडल्या होत्या. P S I Gopal Badne हा तीन दिवस फरार होता, तरी देखील पोलिसांना सापडला नाही. पोलिसांनी ठरवलं तर कुठलाही आरोपी अवघ्या एक दिवसामध्ये सापडू शकतो, पण पोलिसांना त्यांच्याच खात्यातील पोलीस अधिकारी आरोपी सापडत नाही. त्यानंतर तो स्वतःहून सरेंडर होतो. सरेंडर झाल्यानंतर स्वतः वेगळेच दावे करतोय. वकीलही त्याची बाजू मांडतात. जर P S I Gopal Badne याची चुकीच नव्हती तर हा पी एस I अधिकारी फरार का झाला होता, लपून का बसला होता? या तीन दिवसामध्ये या केसमधून बाहेर कसं पडायचं P S I Gopal Badne आणि त्याच्या वकिलांनी केला असावा. त्यानंतरच P S I Gopal Badne हा स्वतः सरेंडर झालाय. त्यानंतर त्याच्या वकिलानेही त्याचीच बाजू कोर्टामध्ये मांडली. म्हणजे ज्या डॉक्टर संपदा मुंडेचा मृत्यू झाला त्याबद्दल त्यांना काही घेणं देणं नाही. आपल्या आरोपीला कसं वाचवायचं, डॉक्टर मुंडे कशा प्रकारे खोट्या ठरतील याबद्दलच ते जास्त सांगतात. तर संपदा मुंडे प्रकरणामध्ये त्यांचा मृत्यू कसा झाला, कोणत्या कारणामुळे झाला याबद्दल पोलीस.